सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकासाचा संकल्प हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेला आहे. लातूरचे व्यापारी आणि शिक्षण क्षेत्र समृद्ध बनवण्याचा पण संकल्प आम्ही लोकांनी केलेला आहे. लातूरकरांना सन्मानाने प्रगतिशील होण्यासाठी बळ देण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तरुण तरुणींच्या सर्वकष उन्नतीसाठीचा संकल्प आम्ही लोकांनी केलेला आहे. सामाजिक ऐक्य आणि सलोखा हा राखण्याचा संकल्प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आता त्याला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, त्याकरता तुमच्या भरभक्कम पाठिंब्याची गरज आहे. आता नवीन गोष्ट आज जगामध्ये आलेली आहे. आपण जसं महानगरपालिकेच्या शाळांना डिजिटल शाळा करतो, तशा पद्धतीनं आपल्याला ई लायब्ररी, अभ्यासिका, AIचं ट्रेनिंग. आता जगामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ही फार महत्वाची मानली जाते. सगळ्या क्षेत्रामध्ये AIचा वापर सुरू झाला आहे. 17 तारखेला माझ्या बारामतीतच स्वतः राज्याचे राज्यपाल महोदय येऊन कृषकचं उद्घाटन करणार आहेत. आम्ही देखील तिथं 2-3 वर्ष काम करतोय. माझ्या भागातला 70 टन ऊस काढणारा शेतकरी आता 110 ते 120 टन ऊस काढायला लागलाय, AIचा वापर करायला लागलाय. त्याच्यामध्ये ते शक्य आहे. 50% खताची बचत होते, 40% पाण्याची बचत होते आणि आपलं उत्पन्न प्रचंड वाढतं. ते आम्हाला तुम्हाला सगळ्यांना शिकवायचं आहे, ते आम्हाला तुमच्या प्रात्यक्षिक दाखवायचं आहे. आणि ह्या पद्धतीनं ते फळबागांच्या करता करता येतं, ते इतर पिकांच्या करता करता येतं. राज्य सरकारचा कृषी विभाग हा तुमच्या पाठीशी आहे. आपला दत्ता भरणे हा राष्ट्रवादीचा मंत्री त्या कृषी खात्याची जबाबदारी सांभाळतो. त्याच्यामुळं जे जे काही गहन प्रश्न आहे ते ते गहन प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. आम्ही महाज्योतीला मदत करतोय, आम्ही सारथीला मदत करतोय, आम्ही बार्टीला मदत करतोय, आम्ही मार्टीला मदत करतोय, आम्ही आरटीला मदत करतोय. अमृत म्हणून एक नवी संस्था काढली, त्याला आम्ही मदत करतोय. कारण वेगवेगळ्या घटकातले गरिबांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या करता आपल्याला त्यांना बिनव्याजी, म्हणजे त्यांचं व्याज सरकार भरणार. तुम्ही काही 10-15 लाखाचा जे काही भांडवल घेऊन उद्योग काढा, 5 वर्षाच्या करता त्याचं व्याज सरकार भरणार. अशा प्रकारच्या योजना आपण आणलेल्या आहेत. महिला बाल विकास खातं आपल्याकडे आहे. अदिती तटकरे आपली मुलगी तिथं मंत्री आहे, तिला महिलांच्या करता बचत गटाला प्रोत्साहन कसं देता येईल, त्यांनी तयार केलेल्या वस्तूला बाजारपेठ कशी निर्माण करता येईल, या पद्धतीचं काम आमचं चाललेलं आहे. त्याकरता आम्ही दरवर्षी भीमथडी जत्रा ही पुण्यामध्ये भरवतो. आता आम्ही उमेद मॉल हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या बांधवांनो, आमच्याकडे आपल्याकडे योजना खूप आहे, त्याचा लाभ माझ्या लातूर शहरातल्या जनतेने उठवला पाहिजे. माझ्या सगळ्या उमेदवारांनी त्याच्याकरता कष्ट घेतले पाहिजे, त्याच्याकरता मेहनत घेतली पाहिजे, त्याच्याकरता योजना गरिबाच्या दारापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि एकंदरीतच हे सगळं करत असताना आम्हाला स्वच्छ प्रशासन, ई कार्यालय प्रणाली, सर्व दाखल्यांच्यासाठी एक खिडकी योजना आणि सुलभ बांधकाम परवाना याही गोष्टी आम्हाला करायच्या. आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, STP प्रकल्प त्याला आपण म्हणतो, तो उभा करून स्वच्छ त्याचं खराब पाणी चांगलं करून ते आपल्या इथल्या वेगवेगळ्या प्रकारे उद्यान आहे, वेगवेगळ्या प्रकारे झाडं लावली त्याला कसं देता येईल अशा पद्धतीचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करीन, येत्या 15 जानेवारीला महानगरपालिका निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लातूरमध्ये उभ्या केलेल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला आमचे कुणी उमेदवार तडा जाऊन देणार नाही. मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून तिथं तुम्हाला निधीची कुठं कमतरता कमी पडू देणार नाही. शहराच्या विकासासाठी आम्ही सतत लक्ष देऊ. तिथं या पुढच्या काळामध्ये सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथ, सर्व प्रांत भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर नेण्याचं काम आम्ही करू. बघा, राष्ट्रवादीचा घड्याळ गजर झालेला आहे. आता तो गजर उद्याच्या 15 तारखेला सगळीकडे वाजला पाहिजे. आणि हा जो पक्ष आपला आहे तो कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय, महिला, वंचित, दुर्बल घटकांच्या सह सर्वसामान्यांच्या सोबत राहणारा पक्ष आहे. याची ग्वाही आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं मी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.